या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगरूळ येथे छत्रपती श्री शाहू नाळे तालीम मंडळाच्या वतीनं शाहू पुरस्कारांचं वितरण आणि पेन्शन मंजुरी पत्राचं वाटप आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पार पडलं. सांगरूळचे उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुशांत नाळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील सुमारे तीनशे तेहतीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. शाहू पुरस्कार विजेत्या मान्यवरांचं चंद्रदीप नरके यांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. सुशांत नाळे यांनी गावातील तीनशे तेहतीस लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल नरके यांनी त्यांचं कौतुक केलं. यापुढेही त्यांना जनहिताची कामे करण्यास माझं पाठबळ असेल अशी ग्वाही आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. गोकुळचे संचालक अजित नरके, सांगरूळ येथील खंडोबा दूध संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव लोंढे, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष मधुकर जांभळे, कुंभी कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहुल खाडे यांच्यासह कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थांचे आजी माजी संचालक पदाधिकारी, सांगरूळचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, शाहू पुरस्कार विजेते, विविध शासकीय योजनांचे लाभार्थी उपस्थित होते.